निस्वार्थ प्रेमाची व्याख्या करायचं ठरलं तर वेद, शास्त्र, ग्रंथ आणि महापुरुष बसले, सर्वांनी एकत्र बसून सर्व निस्वार्थ प्रेमाची व्याख्या करायची ठरवलं. अनेक जण अनेक पद्धतीचे शब्द सापडत होते. निस्वार्थ प्रेमाला काय व्याख्या करावी, निस्वार्थ प्रेमाला काय व्याख्या करावी. सगळ्यांनी थांबून थांबून विचार करून विचार करून अनेक शब्द निवडले, पण सगळे शब्द मिळून निस्वार्थ प्रेमाची व्याख्या होत नव्हती. पण अचानक त्यांच्या लक्षात आलं आणि निस्वार्थ प्रेमाची व्याख्या सापडली. ती फक्त दोन शब्दाची होती. त्यातला पहिला शब्द आई होता आणि दुसरा शब्द बाप होता. आई आणि बाप हे निस्वार्थ प्रेमाचं प्रतीक आहेत. जगाच्या पाठीवरती आम्ही त्यांच्यासाठी काही केलं ना केलं, ते आमच्यासाठी करत राहतील असं जर प्रेम कुणी करत असेल तर ते माई आणि बाप करतात. ऐका बरं का, तुम्हाला मला त्याची कदर असावी हे का, विश्वाच्या नायकाला त्यांची कदर आहे. गोकुळामध्ये खूप सुंदर प्रसंग घडला. महाभारतातला खूप सुंदर प्रसंग आहे बरं का काका, महाभारतातला खूप गोड प्रसंग आहे. एक दिवस गोकुळामध्ये नवीन रथ सजलेला होता आणि नवीन रथ सजलेला गोकुळामध्ये घुसला. नवीन चालक होता, घोडे नवीन होते, रथ नवीन होता. गोकुळामध्ये रथाचा प्रवेश झाला आणि रथ गोकुळात चालत असताना गोपाळ आणि गवळणी त्या रथाकडे पाहू लागल्या. नवीन रथ दिसतोय, कुठून आला रथ, कुणाचा रथ असेल? प्रत्येक जण त्या रथाकडे पाहत होता आणि कुणाचा रथ असा विचार करत होता. या विचाराबरोबरच गवळणींच्या मनात आलेला दुसरा विचार होता. तो विचार असा होता, सांगा गे कुणी सांगा, सांगा गे कुणी सांगा, माझा कृष्ण देखिला का? नाही का? माथा शोभे पिंपळ पान, त्याला म्हणती श्री भगवान. माता शोभे पिंपळ पान, त्याला म्हणती श्री भगवान. नाही का? कुणी कृष्ण पाहिला का? अरे कृष्ण कुठे दिसतो का? ज्या अर्थी नवीन रथ गोकुळात आलाय त्या अर्थी कृष्णाला पाहिलं पाहिजे. आतापर्यंत नवीन गोष्ट गोकुळात आली तर कृष्णाला निर्माण झालेली अडचणच आहे. रथ आलाय, कृष्ण कुठे, कृष्ण कुठे, का कृष्ण कुठे? कारण कृष्ण गोपाळातल्या गोपाळांचा आणि गवळणींचा प्राण आहे. जीवीची या जीवा प्रेम, भावाची या भावा, तुझ वाचोनी केशवा अनुन आवडी. रथ जसा गोकुळात घुसला, गवळणी रथाच्या मागे चालत होते. ऐका, रथ नंद बाबाच्या वाड्यासमोर जाऊन उभा राहिला तर गवळणी सगळ्या नंद बाबाच्या वाड्यासमोर गेल्या आणि रथाकडे पाहत होता, रथातून कोणी उतरतंय का? रथ मात्र मोकळा होता. मोकळ्या रथाकडे पाहून गवळणी चकित झाल्या होत्या आणि गवळणी आता विचार करायला लागल्या होत्या, ज्या अर्थी रथ नवीन आहे, ज्या अर्थी रथ सजवलेला आहे, ज्या अर्थी घेण्यासाठी, ज्या अर्थी रथ मोकळा आहे, त्या अर्थी हा रथ कोणाला तरी घेण्यासाठी आलाय आणि हा रथ कोणाला घेण्यासाठी आला असेल म्हणून गवळणी विचार करत होत्या. तर आतमध्ये जाऊन यशोदेला बोलू लागल्या, ए यशोदे. गवळण म्हणते यशोदेला, कोठे गे सावळा कारथ शृंगारीला, सांगे ओ मजला, अक्रूर उभा असे बाई बाई गे साजनी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. यशोदे, अगं रथ कशासाठी आला? हा सजवलेला रथ कोणासाठी आलेला आहे? यशोदा माई मात्र कोणाशी बोलत नाहीये. अक्रूरजी रथातून खाली उतरले, नंदबाबांना निरोप दिला आणि नंदबाबांना निरोप दिल्यानंतर यशोदेच्या डोळ्यातून पाणी आलं. गवळणी यशोदेला विचारू लागल्या, आई यशोदे, अगं रडतेस कशासाठी? सांग ना कृष्ण कुठे, रथ कुणासाठी आला? त्यावेळी यशोदेने सांगितलं, ऐका ना, जो कृष्ण आपल्याबरोबर खेळत होता, जो कृष्ण आपल्याबरोबर बागडत होता, जो कृष्ण आपल्याबरोबर चोऱ्या करत होता, जो कृष्ण लीला करत होता ना, तो कृष्ण आजपासून आपल्यात खेळणार नाही, कारण तो आता आपल्यात राहणार नाही, तो मथुरेला जाणार. असे शब्द गवळणींनी ऐकले आणि गवळणींच्या कानावरती हे शब्द पडल्यानंतर गवळणी रडायला लागलेल्या गवळणी म्हणतात, यशोदे अगं कृष्णाला आपण जाऊ देणार नाही. यशोदे, कृष्ण जर आपल्यातून गेला ना तर आपल्या जगण्यात अर्थ राहणार नाही. सांग ना कोण आलंय घ्यायला? त्यावेळी यशोदा सांगते, बघ ना, तो अक्रूर घेण्यासाठी आला. गवळणी त्या अक्रूराला म्हणतात, ए अक्रूरा, अक्रूरा चांडाळा, तुझ कोणी धाडिले, का घात करू आला, वधीसी सकळा. अक्रूर नाम तुझे तैसे तैसीच करणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. यशोदे, अगं कुठं लपवलाय कृष्ण सांग. गवळणींना कळालं कृष्ण निघाला, तर गवळणी अक्रूराला म्हणू लागल्या, अक्रूरा चांडाळा, अरे तुझं नाव जसं आहे अक्रूर तसाच तू क्रूर आहेस. आमच्या कृष्णाला तू घेऊन जातोस. अक्रूरा तुला प्रार्थना करते रे, घेऊ नको जाऊ. अक्रूरा एक वेळी आमचा प्राण ने, पण आमचा कृष्ण नेऊ नको, तुझ्या चरणावरती पडते. विनंती करू लागले अक्रूराला, पण अक्रूराच्या हातात काही नाहीये. अक्रूराला सूचना आहे कृष्णाला घेऊन यायचंय. अक्रूरजी कृष्णाला घेऊन निघाले ना, तर गवळणी हात जोडून म्हणतात, हे अक्रूरा नको नेऊ भगवान, अक्रूरा नेऊ भगवान, नको नेऊ वृंदावनीच्या सकळ जनासी देवडे वरदान अक्रूरा नको नेऊ. अक्रूरा, प्रार्थना आहे तुझ्या चरणावर. माय बाप हंबरडा फोडिती धरणी धेनु समान, अक्रूरा नको नेऊ भगवान. प्रार्थना आहे तुला अक्रूरा, नको नेऊ रे आमच्या देवाला, नको नेऊ रे आमच्या देवाला. अक्रूराने देवाला रथात बसवलं. ऐका ऐका, जेवढे मायबाप ऐकतायत ना तेवढे सगळे ऐकून जा, जेवढं पोरं ऐकतात ना तेवढे सगळे पोरं ऐकून जा. हा दृष्टांत तुमचा टाइमपास करण्यासाठी सांगितला नाही, हा दृष्टांतामध्ये खूप मोठं गमक लपलंय, एवढंच ऐकून जा. सांगतोय मला नानांना श्रद्धांजली व्हायची आहे, एवढं सगळ्यांनी कान उघडे ठेवून ऐकून जा. श्रीकृष्ण परमात्म्याचा रथ निघाला होता, गवळणी रथाच्या मागे पळत होत्या, रथ नजरेच्या आड गेला होता. जिथे रथ नजरेच्या आड गेला तिथे गवळणी स्तब्ध झाल्या होत्या. असं म्हटलं जातं, गवळणी तिथे स्तब्ध राहिल्या जोपर्यंत परत उद्धवजी निरोप घेऊन आले नाही ना तोपर्यंत गवळणी तिथंच उभ्या होत्या. रथ नजरेच्या आड गेला होता. आता रथ यमुनेच्या तीराने पळत होता. यमुनेच्या तीराने पळत असलेला रथ श्रीकृष्ण परमात्म्याने पाहिला आणि आता उद्धवजींना सांगितलं, उद्धवजी रथ थांबवा. रथ थांबवण्यात आला होता. ऐका, विश्वाचा नायक, जगाचा मायबाप श्रीकृष्ण परमात्मा रथातून खाली उतरला. जसा रथातून खाली उतरला तसा चाकाला टेकून खाली बसला. चाकाला टेकून खाली बसून दोन्ही गुडघ्यामध्ये आपलं डोकं घातलं आणि हमसून दुमसून रडायला लागला. इतका रडतो देव, इतका रडतो देव, इतका रडतो देव. देवाच्या रडण्याचा आवाज ऐकला आणि उद्धवजी रथातून खाली उतरले. खाली उतरलेले उद्धवजी देवाला हात जोडून म्हणतात, हे श्रीकृष्ण परमात्म्या देवा, अरे कशासाठी रडता तुम्ही, कशासाठी रडता? गोकुळातून तुम्हाला चालवलं म्हणून रडता का तुम्ही? मथुरेत जाऊन तुम्हाला काय मिळणार नाही म्हणून तुम्ही रडता? और मथुरेमध्ये तुम्हाला झोपण्यासाठी महल आहे, शय्या आहे, सुवर्णाचं सिंहासन आहे, तुम्हाला खाण्यासाठी तूप लोणी तुम्ही म्हणाल ते. अरे एवढंच नाही, जे गोकुळात मिळालं नाही ते मथुरेत तुम्हाला मिळणार आहे. अरे कशासाठी तुम्ही रडता? त्यावेळी श्रीकृष्ण परमात्म्याने दिलेलं उत्तर सगळे आपण घेऊन जा. चापडगावकर, आपण सर्वांनी कान उघडे ठेवून श्रीकृष्ण परमात्म्याचं उत्तर ऐका. श्रीकृष्ण परमात्म्याला उद्धवजी म्हणतात, जे तुम्हाला गोकुळात मिळालं नाही ना ते सगळं सुख तुम्हाला मथुरेत मिळणार आहे, कशासाठी रडता? त्यावेळी देवाने हात जोडून उद्धवजींना सांगितलं, उद्धवा मला सोन्याचं सिंहासन मिळेल, मला शय्या मिळेल, मला 56 प्रकारचे भोग मिळतील, पण ऐक उद्धवा, मला माझ्या आईचं आणि माझ्या बाबाचं प्रेम मिळणार नाही.
आईच्या आणि बाबाच्या प्रेमासाठी रडणारा जगाचा माईबाप देव आहे. आणि जोपर्यंत आमच्या दारात आमचे माईबाप बसलेले ना तोपर्यंत आम्ही त्यांचा जर सांभाळ करत नसू ना तर आमची आम्हाला शर्म वाटायला पाहिजे. अरे देव त्याला म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, ते आहेत तोपर्यंत सेवा केली पाहिजे दादा. माईबाप जगाच्या पाठीवरती सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ आशीर्वाद दातेत. मी असं सांगेल, ज्याच्या जीवनात माईबापाची सेवा आहे त्याच्या जीवनात देवाची सेवेची सुद्धा गरज नाहीये. हे मी सांगत नाही, ज्ञानोबराय म्हणतात. सकल तीर्थाची दुरे जी एका माता पितरे, तया सेवेसी किर शरीरे लोन किजे. नाही का? माय बापा केवळ काशी, माय बाप केवळ काशी, तेने न
माय बापा
तुका म्हणे माय बाप अवघी देवाचीच रूपे. महाराज म्हणतात ते देवाचे रूप आहेत. वेदाने सुद्धा सांगितलं काय, मातृदेवो भव पितृदेवो भव. मी हे सगळं याच्यासाठी बोलतो. आज दराडे परिवाराने आपल्या वडिलांच्या निमित्ताचा हा सोहळा करू घातला. अंतःकरणापासून आपल्या वडिलांच्या सद्गतीसाठीचा हा सोहळा आज त्यांची तीनही मुलं, त्यांचा सबंध परिवार या ठिकाणी करतो. खरं तर जगाच्या पाठीवरती भाऊ आता अशी पोरं खूप कमी पाहायला मिळायला लागली की जे म्हणतात की बाबा हे सगळं जे विश्व तुम्हाला दिसतं ना, हे सगळं विश्व बाबा हे जरी तुम्हाला आमचं दिसत असेल तर या सगळ्याच्या मागे जर कृपा आणि आशीर्वाद कोणाचे असतील तर ते आमच्या आईचे आणि वडिलाचे. असे म्हणणारी पोरं खूप कमी पाहायला मिळतात. आणि त्यातला हा दराडे परिवार आहे, म्हणून मला तोंड भरून त्यांच्या संबंधाने बोलावं वाटलं. हा एवढा सोहळा त्यांनी आपल्या वडिलांच्या निमित्ताचा करू घातला. त्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीचं आपलं जीवन नानांनी या ठिकाणी समर्पित केलं.
आणि हे बघा, माणसाच्या जीवनाची रेष जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच ती राहते. मग त्याला जाण्याचा मार्ग कोणताही असू शकतो. त्यांना कोणत्या पद्धतीने जावं लागलं हे महत्वाचं नाही, त्यांनी मुलांना दिलेले संस्कार किती सुंदर हे महत्वाचं आहे. विठाला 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 विठाला. हो हो. आणि म्हणून पहा तुम्ही, माणसाच्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये 3 पानाचं पुस्तक येतं, मी नेहमी सांगतो. त्या 3 पानामध्ये पहिलं पान जन्म नावाचं आहे आणि शेवटचं पान मृत्यू नावाचं आहे. जन्म नावाचं पान आपल्याला लिहिता येत नाही. कुठं घ्यायचा, कधी घ्यायचा, कसा घ्यायचा, कोणाच्या घरात घ्यायचा, कोणत्या जातीत घ्यायचा, कोणत्या पंथात घ्यायचा, कोणत्या राज्यात घ्यायचा, आमच्या हातात नाही. जन्म आम्हाला लिहिता येत नाही. मृत्यू सुद्धा लिहिता येत नाही. शेवटचं पान मृत्यू आहे, ते कुठं घ्यावा, कसा घ्यावा आमच्या हातात नाही. पण जन्म आणि मृत्यू नावाच्या पानाच्या मध्ये जे आयुष्य नावाचं पान आहे ते पान मात्र माणसाने स्वतः लिहायचं असतं. आणि ते माणसाने असं लिहावं की माणसाने गेल्यानंतर समाजाने आमची आठवण काढावी.
ऐसे कौन करा काय पुढे नाही ना सदा, पुढे नाही ना सदा,
वा.
पुढे नाही ना सदा. ऐसे करा काय पुढे नाही ना सदा, पुढे नाही ना सदा, पुढे नाही ना सदा.
महाराज म्हणतात असं काही कर्तृत्व केलं पाहिजे की ज्याचा नाश होणार नाही. तितकं सुंदर जीवन माणसाने जगलं पाहिजे की त्याचा नाश न होता कामा नाही. इतकंच सुंदर शरीर परमेश्वराने आम्हाला दिलं, त्याचा उपयोग भगवंताच्या नामचिंतनासाठी केला पाहिजे किंवा जीवन सुंदर जगण्यासाठी केला पाहिजे. एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगू, जाणकार माणसं आहात आपण. कुठलंही काम जगाला लक्षात ठेवण्यासारखं करण्यासाठी कुठल्या वयाची, कुठल्या जातीची, कुठल्या पंथाची आणि कुठल्या ठिकाणाची कोंदण नाही. कुठल्या वयात चांगलं काम करता येतं असं त्याला कोंदण नाही. वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ, जगाचा विश्व कल्याणाचा ग्रंथ लिहून वयाच्या 22व्या वर्षी ज्ञानोबरांनी जीवन समारोप केला, समाधी घेतली. ज्ञानोबरांचं वय 22 वर्षाचं आहे. या भारताच्या मातीला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारा भगतसिंग ज्यावेळी गळ्यात फास घातला त्यावेळी वय फक्त 23 वर्षाचं आहे. या जगाची भ्रमंती करून जगाला विश्व कल्याणाचा मार्ग देणारे शंकराचार्य, त्या शंकराचार्यांनी विश्वाचं कल्याण करण्याचा मंत्र जगाला दिला. त्या शंकराचार्यांनी जगाचा निरोप घेतला त्यावेळी त्यांचं वय फक्त 39 वर्षांचं आहे.
या जगाच्या पाठीवरती हिंदवी स्वराज्य स्थापन झालं पाहिजे आणि ते हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी 18 पगड जातीतील मावळ्यांना एकत्र करून हिंदवी स्वराज्य स्थापन करून दिलं. त्या छत्रपती शिवाजी राजाने जगाचा निरोप घेतला. त्यांचं वय फक्त 52 वर्षाचं आहे. तुमच्या आमच्या कल्याणासाठी पाचवा वेद निर्माण केला. त्या जगद्गुरु तुकोबारायांचं वय फक्त 42 वर्षांचं आहे. वयाचं कोणतं नाहीये, वय कमी असलं तरी चालेल, फक्त उत्तम कर्म करण्याची सद्बुद्धी लागते. आणि सद्बुद्धी कुठे येते तर ती संत संगतीत येते. विठाला
विठ्ठल.
हो.